नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sankalp Academy Pune येथे आपलं स्वागत आहे. मी निलेश आणि आपण आज पाहणार आहोत आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरू करूयात. पहिली न्यूज आहे, आजचा आजचा दिवस आहे तेरा फेब्रुवारी आणि आज सरोजिनी नायडू यांचा बर्थडे आहे. सो यांचं भारताच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये महत्त्वाचं योगदान आहे. विशेषतः धारासना सत्याग्रह जो आहे तो त्याचा फेस जो आहे ते फेस म्हणजे सरोजिनी नायडू आहेत. तर यांचं योगदान हे वुमन्स कंट्रीब्युशन जे आहे भारतीय चळवळीमध्ये त्यामध्ये अतिशय महत्त्वाचं योगदान आहे. तर यांचा जो बर्थडे आहे तेरा फेब्रुवारी हा राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. सो तेरा फेब्रुवारी हा राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो, जो की सरोजिनी नायडू यांचा बर्थडे पण आहे. भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल आहेत. महिला राज्यपाल पहिल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष आहेत. लक्षात घ्या, एकोणीसशे पंचवीस सालचं जे राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशन झालं होतं त्याच्या अध्यक्ष राहिलेले आहेत. तर पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष राहिलेले आहेत, पण पहिल्या महिला अध्यक्ष कोण राहिलेले आहेत तर ॲनी बेझंट राहिलेले आहेत. एकोणीसशे सतरा साली जे काँग्रेसचं अधिवेशन झालं त्याचे जे अध्यक्ष होते ते ॲनी बेझंट होते, ॲनी बेझंट. सो काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणलं तर ॲनी बेझंट येणार, पण पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष म्हणलं तर सरोजिनी नायडू येणार आहेत. आता हे ॲनी बेझंट कोण, तर होम रूल चळवळ जी होती त्याच्याच प्रणेत्या होत्या, तसंच थिओसॉफिकल सोसायटीच्या सदस्य होत्या. त्यानंतर सरोजिनी नायडू जे आहेत ते स्वातंत्र्य सैनिक आहेत, कवयित्री आहेत आणि त्याचबरोबर ते एक चांगल्या गायिका पण आहेत. त्यांना भारताची कोकिळा ही असं म्हणलं जातं, भारताची कोकिळा असं म्हणलं जातं. त्याचबरोबर ह्युमन राईट जे आहेत आणि वुमन राईट जे आहेत, ह्युमन राईट्स त्याचबरोबर वुमन राईट याच्याबद्दल सुद्धा त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे. सो तेरा फेब्रुवारी हा एक इम्पॉर्टंट दिन आहे भारतासाठी. पुढे, व्यापार युद्धाच्या चिंतेमध्ये गुंतवणूकदार सुरक्षितता शोधत असल्याने सोन्याच्या किमतीत विक्रमी वाढ. तुम्ही जर आता बघत असाल तर सोनं आत्ता हा जर तुम्ही ग्राफ बघितला तर दोन हजार दहा साली अठरा हजार पाचशेला सोनं चालू होतं आणि हा आत्ता जर तुम्ही दोन हजार तेवीसचा मार्च बघितला तर एकसष्ट हजार सोनं आहे. आणि जर आत्ता तुम्ही फेबमध्ये बघत असाल दोन हजार पंचवीसला तर हे सोनं गेलेलं आहे एटी सेवन थाउजंडला. लक्षात घ्या, अठरा हजारावरून हे गेलेले एटी सेवन थाउजंडला. गेल्या एक वर्षामध्ये म्हणलं तर ऑलमोस्ट पन्नास टक्क्यानं सोनं वाढलेले, साठ हजारचं ऑलमोस्ट नव्वद हजारला गेलेले. सो पन्नास टक्क्याने एक दोन एक ते दीड वर्षामध्ये ही ग्रोथ झालेली आहे सोन्याची. तर याचं मेन रिझन काय लक्षात घ्या, व्यापार युद्धाच्या चिंतेमध्ये, व्यापार युद्ध कुणामध्ये आणि का, तर गेल्या काही दिवसामध्ये आपण बघतोय की आत्ता भारताचे जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, त्यांचा फ्रान्सचा दौरा झालेला आहे आणि त्यानंतर त्यांनी आता अमेरिकेच्या दौऱ्यावरती आहेत. तिथे कशासाठी गेलेले आहेत तर हेच व्यापार युद्ध होऊ नये म्हणून आपल्या भारतीय काही उद्योगांवरती काही टॅरिफ लावलेला आहे युएसनं, तर ते टॅरिफ लागू नये यासाठी म्हणून. सो पूर्ण जगामध्ये जर व्यापार युद्ध सुरू झालं, आता व्यापार युद्ध म्हणजे काय लक्षात घ्या की दुसऱ्या देशातला माल आपल्या देशात येऊ नये म्हणून आपण बंधनं टाकतो. तसे दुसरे देश पण, प्रत्येक देशाने जर दुसऱ्या देशाचा माल आपल्या देशात येऊ नये असं म्हणलं आणि बंधनं टाकायला सुरुवात केली तर मग एक्सपोर्ट मार्केट हे प्रत्येक देशाचं ते नष्ट होईल आणि ज्या देशांची इकॉनॉमी एक्सपोर्टवरती डिपेंड आहे त्यांना त्याचा मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे हे व्यापार युद्ध हे ग्लोबलायझेशनच्या म्हणजे जागतिकीकरणाच्या विरोधात आहे. आपण आता ऐकतो की एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जागतिकीकरण आपण अवलंबलं आणि त्यामुळे भारतीय इकॉनॉमीची ग्रोथ झालेली आहे. आत्ताचं जे करंट सिनेरिओ व्यापार युद्धाचं चाललेलं आहे ते डिग्लोबलायझेशन म्हणजे जागतिकीकरणाच्या विरोधी प्रवाह असं आहे. त्यामुळे ज्यावेळेस असं व्यापार युद्ध होतं त्यावेळेस त्या देशाची जी करन्सी असते म्हणजे रुपया असतो, आपला भारताचा रुपया आहे, युएसचा डॉलर आहे, तर त्याच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होतो, त्याच्या किमतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चढ उतार होतात. जसं की भारताची जी करन्सी आहे ती एक वर्षापूर्वी एका डॉलरला त्र्याऐंशी रुपये होती, जी आत्ता आपल्याला सत्याऐंशी रुपयेपर्यंत पडलेली दिसते. तर अशा केसमध्ये मग आपले अमाऊंट किंवा आपला जो पैसा आहे, आपलं धन आहे ते सुरक्षित राहावं म्हणून लोक सोन्यामध्ये गुंतवणूक करतात, कारण सोनं हे जगामध्ये सर्वत्र प्रिशियस मानलं जातं आणि त्याची किंमत ही कायम वाढते किंवा स्टेबल राहते. इन्फ्लेशनचा त्याच्यावरती फारसा परिणाम होत नाही, इन्फ्लेशन रेझिस्टन्स आहे आपण असं म्हणलं तरी चालू शकतं. आणि त्यामुळे हे जे किंमत आहे ती तुम्ही बघा दोन हजार दहा पासून आठ सत्याऐंशी हजारापर्यंत वाढलेली आहे. आणि जी गव्हर्नमेंटनं विशेषतः आरबीआय थ्रू जी स्कीम लॉन्च केली होती सोव्हरेन गोल्ड बॉन्डची, ती त्यांना विड्रॉ करावी लागलेली आहे. कारण का जी स्कीमचा उद्देश होता की लोकांनी इम्पोर्ट गोल्ड करू नये, त्याच्याऐवजी त्यांनी ते पैसे आरबीआयकडे ठेवावे आणि पुढच्या काही वर्षानंतर म्हणजे पाच वर्षानंतर गोल्डचा जो रेट असणार तेवढा रिटर्न त्यांना दिला जाईल. पण आता ज्या प्रकारे गोल्डच्या किमती वाढलेल्या आहेत तर तो रेट देणं सुद्धा आरबीआयला आता अवघड झालेले आहे आणि त्यांनी त्यामुळे ती स्कीम आता गुंडाळून ठेवण्याची वेळ आलेली आहे. सो एवढ्या प्रमाणामध्ये सोन्याची किमती वाढलेली आहेत आणि ह्याचं मेन रिझन काय आहे तर जागतिक व्यापार युद्ध. सो हे एक महत्वाची सध्याची घडामोड चालू आहे जगामध्ये आणि त्याकडे दुर्लक्ष करून चालता येणार नाही. तुम्ही भारताचा जो पडता रुपया आहे, डॉलर जो स्ट्रेंथ स्ट्रॉंग व्हायला लागलेला आहे, कारण जे ट्रम्प आलेले आहेत, जे की युएसचे प्रेसिडेंट आहेत, ते गन पॉईंटवरती लोकांना किंवा बाकीच्या देशांना स्वतःच्या देशामध्ये गुंतवणूक करायला भाग पाडत आहेत. त्याचबरोबर तिथल्या ज्या कंपन्या आहेत, प्रायव्हेट एंटरप्राइजेस जे आहेत, त्यांना अमेरिकेच्या बाहेरून उद्योग बंद करून अमेरिकेमध्ये येण्यासाठी प्रवृत्त करतायत. सो एक प्रकारे हे ऑटोक्रेसी झालेली आहे इकॉनॉमीमध्ये आणि त्यामुळे त्याचा परिणाम भविष्य काळामध्ये कसा होईल हे पाह पाहावं लागेल आपल्याला. विशेषतः भारतासारख्या डेव्हलपिंग नेशनमध्ये त्याचा प्रभाव जास्त होऊ शकतो, कारण आपली इकॉनॉमी ही मेनली सर्व्हिस इंडस्ट्री म्हणजेच आपण जे I T आणि सर्व्हिसेस एक्सपोर्ट करतो यू एसला आणि युरोपियन कंप देशांना, त्याच्यावरती एक बरा मोठा आपला इकॉनॉमीचा पार्ट डिपेंड आहे. त्याचबरोबर केमिकल आणि फार्मास्युटिकल कंपन्यांमध्ये पण आपण खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि त्याच्या एक्सपोर्टमधून आपल्याला चांगलं परकीय चलन मिळतं, तर त्याच्यावरती सुद्धा प्रभाव पडू शकतो. चला पुढची एक न्यूज आहे. दक्षिण कोरियाची गुप्तहेर संस्था काय म्हणते की डीप सीक जे आहे, आपण बघितलं डीप सीक जे आहे ते अत्याधिक वैयक्तिक डेटा गोळा करतं. म्हणजे आता आपण जर आपल्या कम्प्युटरवरती डीप सीकवरती लॉग इन केलेलं आहे तर डीप सीकला आपल्या पूर्ण डेटाचा ॲक्सेस मिळतो आणि त्यामुळे आपला मेल I D पासून त्यात असणारी सगळी माहिती, सर्व गोष्टी, आपल्या मोबाईल मोबाईलमध्ये असणारा पर्सनल डेटा, या सगळ्या गोष्टीचा ॲक्सेस त्यांना भेटतो. आपल्या आपण जर बघितलं आपल्याला ते विचारतं की तुम्ही परमिशन द्या, मग आपण ओके करतो सगळ्या गोष्टींना. हा परमिशन दिली, परमिशन दिली, परमिशन दिली. आपल्याला कोणतेही ॲप वापरताना पहा आपल्याला परमिशन विचारतं, परमिशन आहे का, आपण परमिशन देतो. कॅमेऱ्याची परमिशन आहे, आपल्या गॅलरीची परमिशन आहे, आपल्या बाकीच्या गोष्टी सर्व मोबाईलची आपण परमिशन देतो. मग त्या गॅलरीमध्ये असणाऱ्या सर्व डॉक्युमेंट, सर्व गोष्टी ह्या त्या कंपनीला मिळणार आहेत आणि त्या सर्व डेटा ते पाहू शकतात. तुमचे फोटो असो, तुमचे पर्सनल डॉक्युमेंट असो, तुमचे पासवर्ड असो, ते त्या कंपनीला मिळू शकतात. आणि ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये जी माहिती आहे ती डीपसीक ही जी ए I chat जीपीटीला कॉम्पिटिशन म्हणून चायनानं लॉन्च केलेलं आहे, ते चायनाचं डीपसीक हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वैयक्तिक पर्सनल इन्फॉर्मेशन गोळा करते लोकांची, असा आरोप ही दक्षिण कोरियाची जी गुप्तहेर संघटना आहे त्यांनी केलेला आहे. आपण डीपसीकवरती मागं पण करंट अफेअरमध्ये बघितलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला पाहायचं की त्यांचं लोकेशन काय आहे साऊथ कोरियाचं. आपल्या भारतामध्ये आणि जग जगात सगळीकडेच के पॉप म्हणून प्रसिद्ध आहेत, कोरियन पॉप, तर ते हे साऊथ कोरियाचेच के पॉप आहेत. इथे पहा, इथे चायना आहे, चायनानंतर इथे नॉर्थ कोरिया आहे, ही त्यांची बॉ बाउंड्री, आणि इकडे साऊथ कोरिया आहे. साऊथ कोरियावरती प्रभाव आहे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकाचा, त्यामुळे आपल्याला हे इथं खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट झालेले दिसते. त्याचबरोबर नॉर्थ कोरियावरती जो प्रभाव आहे तो यू एस एस आरचा आहे, त्याचबरोबर चायनाचा पण प्रभाव आहे, त्यामुळे इथे डेव्हलपमेंट कमी दिसते. हे खूप मोठ्या ह्यांनी फायनान्शियल डेव्हलपमेंट अचीव केलेली आहे साऊथ कोरियाने. साऊथ कोरियाच्या जर खाली तुम्ही इकडे बघितलं तर इथे जपान आहे, हे जपानचे पूर्ण बेटं येतात. इथे सी ऑफ जपान आहे आणि इथे येलो सी आहे. यालाच काही लोक म्हणजे चायना यालाच त्यांचा त्यांचा कंट्रोल आहे, चायना सी म्हणून पण त्याला संबोधतं. याचं नाव आहे येलो सी. सो एकंदरीत हे असं लोकेशन आहे, आपल्याला हे एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, लोकेशन आपल्याला माहिती पाहिजे. पुढे पाहूया.
अटल भूजल योजना, या अटल भूजल योजना कशासाठी सुरू केली होती, आता त्या योजनेचा विस्तार केलेला आहे. भूजल याचा उद्देश काय आहे, पार्श्वभूमी काय आहे, तर भारतातली जी भूजल पातळी कमी झालेली आहे ती भूजल पातळी कमी झालेली पुन्हा पूर्ववत करण्यासाठी काही उपाय केले पाहिजेत आणि म्हणूनच त्या उपायाचा एक भाग म्हणून अटल भूजल योजना सुरू करण्यात आली होती. याचा उद्देश काय, सामुदा सामुदायिक सहभागातून शाश्वत भूजल व्यवस्थापन करणे, याचा हा मेन उद्देश आहे. प्राथमिक उद्दिष्टामध्ये भूजल पुनर्भरण वाढवणे, पाण्याची वापर जो आहे तो कार्यक्षमता त्याची सुधारणे आणि भूजल व्यवस्थापनासाठी राज्य विशिष्ट फ्रेमवर्क स्थापित करेल अशी त्यामध्ये एक तरतूद केलेली आहे. सो आपल्याला जर का एक्झाममध्ये विचारलं अटल भूजल योजना, तर आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे की भूजलाची पातळी जी कमी झालेली आहे ती वाढवण्यासाठी या योजनेचा उद्देश आहे. पुढचा न्यूज बघूया, आण्विक दायित्व करारा कायद्यामध्ये सुधारणा. आता आपले जे पी एम आहे ते यू एसच्या दौऱ्यावरती आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती ही न्यूज महत्वाची आहे. याच्या जस्ट आधी दोन दिवसापूर्वीच आपले जे पी एम होते ते फ्रान्समध्ये होते आणि फ्रान्स बरोबर सुद्धा आपला न्यूक्लिअरसाठीचे चर्चा चालू आहेत. इश्यू काय इश्यू काय आहे तो पाहूया आपण. भारतामध्ये जेव्हा एखाद्या कंपनीला जी भा परकीय कंपनी असेल तिला जर भारतामध्ये न्यूक्लिअर रिॲक्टर टाकायचे असतील, आता न्यूक्लिअर रिॲक्टर कशासाठी टाकले जातात तर एनर्जी बनवून एनर्जी निर्माण करण्यासाठी, इलेक्ट्रिसिटी जनरेट करण्यासाठी न्यूक्लिअर रिॲक्टर वापरले जातात. न्यूक्लिअर रिॲक्टर हे बऱ्यापैकी आपण म्हणू की क्लीन एनर्जी सोर्स आहे, म्हणजे त्यापासून प्रदूषण कमी होतं. भारतामध्ये जे कोल बेस्ड पॉवर प्लांट आहेत, म्हणजे कोळशाच्या ज्वलनातून जे हीट निर्माण होते त्यातून आपण जी इलेक्ट्रिसिटी जनरेट करतो त्याच्यापेक्षा न्यूक्लिअर रिॲक्टरपासून जी इलेक्ट्रिसिटी जनरेट होते ती स्वच्छ असते, क्लीन एनर्जी असते. त्याचबरोबर त्यामधून आपल्याला बराच काळापर्यंत, म्हणजे इथपासून आपण जर पुढे आपण बघितलं तर बऱ्याच शेकडो वर्ष आपण त्या आहे त्या आपल्या सोर्सेसवरती इलेक्ट्रिसिटी जनरेट करू शकतो. सो यासाठी जर एक आपल्याकडे जे तंत्रज्ञान आहे त्याचबरोबर आपण तेवढे इफिशियंट नाही आहे, त्यामुळे आपण काय करतो, बाहेरच्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्यापासून आपण त्यांना बोलवतो भारतामध्ये, तुम्ही न्यूक्लिअर प्लांट टाका आणि फंक्शन करा. पण आता त्यामध्ये प्रॉब्लेम कुठे येतो, तर जर न्यूक्लिअर प्लांटमध्ये काही ॲक्सिडेंट वगैरे झाला तर त्या ॲक्सिडेंटची जबाबदारी कोण घेणार आणि त्यापासून जर लोकांचं जीवितहानी वित्तहानी झाली तर ते जीवितहानीची भरपाई कोण देणार, हा एक मुद्दा दोन हजार पाच पासूनच चर्चेचा विषय आहे. लक्षात घ्या, दोन हजार पाच मध्ये आपले जे पंतप्रधान होते मन डॉक्टर मनमोहन सिंग, त्यांनी यू एस बरोबर न्यूक्लिअर करार केला होता आणि तिथपासूनच ही सुरुवात झालेली आहे. तर दोन हजार पंधरा सोळामध्ये पण हा विषय चर्चेला गेला जेव्हा नवीन गव्हर्नमेंट आलेलं होतं की या ही जी ॲक्सिडेंट वगैरे भविष्यात झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार, त्याचं उत्तरदायित्व कोणाला आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर चेर्नोबिल हे U S U S S R म्हणजे पूर्वीचा यू एस आर म्हणजे आताचा रशिया, त्यामध्ये एक सिटी होती चेर्नोबिल, तिथं पण असा एक न्यूक्लिअर डिझास्टर झाला होता आणि त्याचे शेकडो किलोमीटरपर्यंत त्याची हानी झालेली होती, लोकांना रेडिएशनचा सामना करावा लागला होता, डिझास्टर खूप मोठा होता तो. तर तशी काही परिस्थिती निर्माण झाली तर मग त्याची जबाबदारी कोण घेणार, आणि हा एक कळीचा मुद्दा होता. भारताने असं म्हणलं की ती जबाबदारी त्या कंपनीने घ्यायला पाहिजे, आणि जेव्हा जबाबदारी कंपनी घेणार म्हणलं तर एवढी मोठी हानी कोणतीही कंपनी प्रायव्हेट भरून देऊ शकत नाही. सो ते म्हणले की बाबा जबाबदारी पण नको आम्हाला आणि आम्हाला न्यूक्लिअर रिॲक्टर पण नको, तुमचं तुमच्याकडेच राहू द्या. सो कोणतीही कंपनी त्यानंतर भारतामध्ये येऊन न्यूक्लिअर रिॲक्टर स्थापन करायला तेवढी उत्सुक दिसलेली नाहीये, कारण जर इन केस ऑफ ऍक्सिडेंट एवढी मोठी जबाबदारी कोण घेणार आहे, म्हणजे ती कंपनी विकली जरी पूर्णपणे तरी सुद्धा तेवढे पैसे निर्माण होणार नाहीत. सो त्या पार्श्वभूमीवरती आता जो काही कायद्यामध्ये सुधारणा करणार आहेत ते आपल्याला पाहणं महत्वाचं आहे. तर भारत सरकारने दोन हजार दहाचा जो Civil Liability for Nuclear Damages Act, हे लक्षात ठेवा, C L N D A, Civil Liability for Nuclear Damages Act हा दोन हजार दहाचा आहे. आपल्याला डायरेक्ट हे पण विचारू शकतात की हा कधीचा कायदा आहे, दोन हजार दहाचा आहे. आणि एकोणीसशे बासष्टचा ॲटॉमिक एनर्जी ऍक्ट आहे, या दोन्हींमध्ये सुधारणा करण्याची घोषणा केलेली. आता हा जो Civil Liability Nuclear Damages Act आहे याच्याविषयीच आपण बोलतोय की त्याची लायबिलिटी कोणावरती ठेवायची. आता हे अपघातातील जे पीडित आहे त्यांना नुकसान भरपाई सुनिश्चित करते. Vienna Convention on Civil Liability for Nuclear Damages जे आहे, व्हिएन्ना कन्व्हेन्शन आहे, आणि Convention on Supplementary Compensation C S C म्हणतो आपण त्याला, हे दोन आहे. हे आण्विक दायित्वासाठी जागतिक नियम सेट केलेले त्यांनी. सो जगामध्ये सिव्हिल म्हणजे न्यूक्लिअर लायबिलिटी काय झालं, न्यूक्लिअर ऍक्सिडेंट झाला तर त्याची लायबिलिटी काय आहे यासाठी हे व्हिएन्ना कन्व्हेन्शन एक आहे आणि हे कन्व्हेन्शन ऑन सप्लिमेंटरी कम्पेन्सेशन हे दोन जे आहेत ते ठरवतात. C S C nineteen ninety seven आण्विक अपघातासाठी किमान नुकसान भरपाईची रक्कम सुनिश्चित करते. सो हे नाईन्टीन नाईन्टी सेव्हनचं आहे, तेच आपण जे वर बघितलं ते. भारताने दोन हजार सोळामध्ये सी एस सीला मान्यता दिली. हे जे वरचं आहे सप्लिमेंटरी कम्पेन्सेशन याला भारताने दोन हजार सोळाला म्हणजे जागतिक एक फ्रेमवर्क आहे त्याला मान्यता आपण दोन हजार सोळाला दिलेली. पण तरी पण यामध्ये मात्र आपला इश्यू आहे, कारण हा आपला इंटरनल लॉ आहे आणि त्यानुसार पंधराशे कोटीच्या पुढे जर नुकसान झालं तरच गव्हर्नमेंट एंटर करेल, नाही तर ती पूर्ण जबाबदारी ती त्या प्रायव्हेट कंपनीला घ्यावी लागणार होती. आता इथून पुढे हा कसं डेव्हलप होईल ते आपल्याला पाहावं लागेल. हा एक डेव्हलपिंग इश्यू आहे. ज्यावेळेस याचे फायनल ड्राफ्ट येईल आणि फायनल ॲक्टमध्ये चेंजेस येतील त्यावेळेस आपण त्या गोष्टी पाहूयात की एक्झॅक्टली त्यावेळेसची तरतूद काय असेल. आता भारताचा वर्तमान अणुऊर्जेचा लँडस्केप काय आहे, तर भारताची विद्यमान अणुऊर्जा किती आहे, सहा हजार सातशे ऐंशी मेगावॅट आहे आणि ती आहे ती बावीस अणुभट्ट्यामधून प्राप्त होते आपल्याला. सध्या भारतामध्ये एकमेव परदेशी कंपनी आहे आणि ती आहे रशियाची रोस्टॉम. रशियाची रोस्टॉम जी कंपनी आहे ती सध्या भारतामध्ये ऑपरेट करते, एकमेव परकीय कंपनी जी ऑपरेट करते. दोन हजार तेहतीस पर्यंत एस एम आर विकसित करण्यासाठी वीस हजार कोटीची तरतूद ही दोन हजार केलेली आहे. वीस कोटीची जी गुंतवणूक आहे ही आताच्या बजेटमध्ये केलेली आहे, दोन हजार पंचवीसचे बजेट झालेले आहे आता त्यामध्ये केलेली आहे. आणि एस एम आर म्हणजे काय, स्मॉल Modular reactor, small modular reactor याची तरतूद केलेली आहे. आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत शंभर गिगावॅटचं आपलं टार्गेट आहे की शंभर गिगावॅट. आता लक्षात घ्या, सिक्स पॉईंट सहा हजार सातशे ऐंशी मेगावॅट हे आत्ताच आपलं सध्याची कॅपॅसिटी आहे, ती आपल्याला कितीपर्यंत न्यायची? हंड्रेड गिगावॅट. एक गिगावॅट म्हणजे किती? तर एक हजार मेगावॅट. म्हणजे लक्षात घ्या, आत्ता आपली कॅपॅसिटी किती आहे? सिक्स पॉईंट सेवन गिगावॅट आणि आपल्याला हे कितीपर्यंत न्यायची आहे? तर हंड्रेड गिगावॅट. तर हे अतिशय मोठं लक्ष आहे आणि ही आपली तेवढी गरजच राहणार आहे भविष्यामध्ये एनर्जीची. आता आपण काही लोकेशन बघूया की भारतामध्ये कुठे कुठे सध्या न्यूक्लिअर प्लांट आहेत आणि ते आपल्याला माहिती पाहिजे, एक्झाममध्ये हे विचारू शकतात. सो उत्तर प्रदेशमध्ये नरोरा ॲटॉमिक पॉवर प्लांट आहे, राजस्थानमध्ये राजस्थान ॲटॉमिक पॉवर प्लांट आहे, हा गुजरातमध्ये काकरापार ॲटॉमिक पॉवर प्लांट आहे, महाराष्ट्रामध्ये तारापूर ॲटॉमिक पॉवर प्लांट आहे, कर्नाटकमध्ये कैगा जनरेटिंग स्टेशन इथे न्यूक्लिअर पॉवर प्लांट आहे, तमिळनाडूमध्ये दोन आहेत, मद्रास ॲटॉमिक पॉवर प्लांट त्यालाच कल्पकम म्हणतो आपण आणि कुडनकुलम न्यूक्लिअर पॉवर प्लांट आहे. सो हे टोटल आपल्या इथले पॉवर प्लांट आहे. तुम्हाला राज्य आणि त्यातला पॉवर प्लांट यांचं माहीत पाहिजे, एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं. आणि आता रायटिंगमध्ये पण तुम्हाला ह्या गोष्टी विचारलं जातात, कारण यामध्ये कुडनकुलममध्ये बरेच आंदोलन वगैरे झाले होते. आपल्या महाराष्ट्रामध्ये पण जैतापूरचा प्लांट येणार होता जैतापूरला, जो की दहा हजार मेगावॅटपेक्षा जास्त म्हणजे दहा गिगावॅटचा न्यूक्लिअर पॉवर प्लांट जैतापूर महाराष्ट्रामध्ये येणार होता. परंतु महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस आंदोलन झाली की आम्हाला इथे प्लांट नको आणि त्यामुळे तो जैतापूरचा प्रोजेक्ट आलेला नव्हता. पुढे मोरँड गंजल पाटबंधारे प्रकल्प. आता ह्या ज्या दोन ह्या नद्यांची नाव आहेत, नद्यांची नाव आहेत आणि याचा झालेलं काय आहे की या नद्यांवरती त्यांना आता धरण बांधायचंय आणि ते पाणी साचलेले ते सिंचन प्रकल्पाला वापरायचंय, लोकांना शेतीसाठी ते वापरायचंय. हे आहे कुठे? हे तर मध्य प्रदेशमध्ये आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे, एम पी म्हणूया. आता ह्या ज्या दोन नद्या आहेत त्या नर्मदा नदीच्या उपनद्या आहेत आणि याच्यावरती जर आपण यावरती जर का त्यांनी बंद धरण बांधलं आणि ते पाणी जर का त्यांनी सिंचनाला वापरलं तर त्यामुळे जे आपल्या इथे मेळघाट जो व्याघ्र प्रकल्प आहे आणि सातपुडा हे दोन व्याघ्र प्रकल्प आहेत. मेळघाट हा महाराष्ट्रामध्ये येतो, लक्षात ठेवा, अमरावती जिल्ह्यामध्ये.
अमरावती जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प होतो. प्रोजेक्ट टायगरच्या अंतर्गत सुरुवातीला जे पहिले नऊ व्याघ्र प्रकल्प सुनिश्चित करण्यात आले होते त्यामध्ये पण हा मेळघाट होता. सो मेळघाट आणि सातपुडा ह्या मधला जे व्याघ्र प्रकल्प आहे त्यांना थोडा डॅमेज होतोय. म्हणजे एक कॉरिडॉर असतो जिथे ज्याचा वापर करत असतात वाघ, सिंह किंवा वेगवेगळे वन्य जीव असतात, ते एका भागातून दुसऱ्या भागात जाण्यासाठी काही कॉरिडॉरचा, काही जंगलाचा वापर करत असतात. तो जो कॉरिडॉर आहे तो या मुळे डिस्टर्ब होईल आणि त्यामुळे मुवमेंट जी आहे वाघांची, जी जंगला जंगलातून ते प्रवास करत असतात, ती मुवमेंट बाधित होईल असं इश्यू आता निर्माण झालेला आहे. आता हा जर तुम्ही मुद्दा बघितला तर आपण काही एक पंधरा वीस दिवसामागे आपण जेव्हा करंट अफेअर बघितलं होतं, सेम असाच मुद्दा राजस्थानमध्ये पण झालेला आहे, सेम असाच मुद्दा मध्य प्रदेशमध्ये याच्यापूर्वी पण झालेला आहे. सो इथे एक आपण म्हणू शकतो की डेव्हलपमेंट वर्सेस नाही का, डेव्हलपमेंट वर्सेस ग्रोथ हे जे डिबेट आहे ते आपण इथे म्हणू शकतो. आर्थिक विकास ग्रोथ इम्पॉर्टंट आहे का, सर्वसमावेशक वृद्धी इम्पॉर्टंट आहे, हे इथे महत्वाचं आहे. किंवा man versus wild, man versus wild म्हणजे जंगल जंगलातले जे प्राणी वर्सेस मनुष्य हा एक संघर्ष इथे झालेला आहे. आता ही मोरॅन आणि म्हणजे ह्या दोन नद्या आहेत आणि ह्या दोन्ही नद्या नर्मदा नदीच्या उपनद्या मानल्या जातात. गंजल ही डाव्या तीराची उपनदी आहे आणि मोरेन ही आहे ही गंजलची पण उपनदी आहे. सो याचं तुम्ही एक मॅपमध्ये लोकेशन पाहू शकता. लक्षात घ्या, हे मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे म्हणजे ऑब्व्हियसली तो महाराष्ट्राच्या बॉर्डरवरतीच असणार आहे. पुढची news, U K launches Defence Partnership India, यालाच डी पी आय म्हणलेलं आहे, डिफेन्स पार्टनरशिप इंडिया. या उपक्रमाचा उद्देश आहे युके आणि भारत यांच्यातील संरक्षण सहयोग अधिक दृढ करणे. लक्षात घ्या, आता ह्या गोष्टी अशा का व्हायला लागलेल्या आहेत, आपल्याला आंतरराष्ट्रीय गोष्टी पाहाव्या लागतील. नाटो आणि नाटोचा आता युक्रेनमधला सहभाग आणि ज्या प्रकारे अमेरिकेने नाटो आणि युक्रेनला आता वाऱ्यावर सोडण्याची भाषा केलेली आहे. तुम्ही जर गेल्या काही आपण एक सेपरेट त्यावरती व्हिडिओ बनवूया की ट्रम्प आणि ट्रम्पच्या आधी आणि ट्रम्प ट्रम्प आल्यानंतर की कशा प्रकारे हा सिनेरिओ आता इव्हॉल्व्ह होता गेलेला आहे. आणि त्या केसमध्ये आता युरोपियन युनियनमध्ये पण ही चर्चा चालू आहे की आता त्यांना फक्त अमेरिकेवरती किंवा फक्त नाटोच्या भरोशावरती डिपेंड राहून चालणार नाही, त्यांना त्यांचे पण डिफेन्सेस स्ट्रॉंग करावे लागतील. आणि त्यामुळे आपण फ्रान्सनी पण भारताबरोबर बघा की भारताची जी पिनाका मिसाईल सिस्टीम आहे ती खरेदी करण्याची तयारी दर्शवलेली आहे फ्रान्सनं. कालच ही न्यूज होती की पिनाका मिसाईल सिस्टीम हे खरेदी करण्याची तयारी दर्शवलेली आहे. आता त्याच प्रकारे ब्रिटन सुद्धा भारताबरोबर वेगवेगळे डिफेन्स टाय करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे आपण त्यांच्या आपण एक चांगलं मार्केट पण आहोत, कारण आपण मार्केटमधून बऱ्याच गोष्टी खरेदी करत असतो. त्याचबरोबर तिथल्या ज्या कंपन्या त्यांना आपण एक कस्टमर आहोत. त्याचबरोबर त्यांच्या डिफेन्समध्ये आपण जर टाय डिफेन्स टाईज केले तर त्यांना पण एक प्रकारचा प्रोटेक्शन मिळू शकतं, कारण अलाइज एकत्र येतात युद्धाच्या काळामध्ये. सो हा जो करार आहे हा एरो इंडिया दरम्यान झालेला आहे.
थेल्स युके आणि भारत डायनॅमिक्स लिमिटेड बी डी एल ही कंपनी आहे, शेअर मार्केटमध्ये लिस्टेड आहे बी डी एल याच नावानं. यांनी laser beam riding man portable air defence system M A N P A D S वितरित करण्याचे मान्य केलेले आहे. सुरुवातीच्या पुरवठ्यामध्ये स्टार स्ट्रिक हाय व्हेलोसिटी क्षेपणास्त्रांचा समावेश आहे. सो हे आपल्याला क्षेपणास्त्र विकणार आहेत. या व्यतिरिक्त या सहकार्यामध्ये लाईट वेट मल्टीरोल क्षेपणास्त्रे तयार करण्याची योजना आहे. आता जर तुम्ही बघितलं, गेल्या काही दिवसापूर्वी भारतामध्ये अमेरिकेचे जे सिक्स जनरेशन एअरक्राफ्ट आहे राफ्टर एफ ट्वेंटी टू आणि त्याचबरोबर सुखोई जे आहे रशियाचं अद्ययावत जे विमान आहे, हे दोन्ही पण एकत्र होते, कारण हे दोघं पण भारताला विमानं विकायला तयार आहेत आणि भारताबरोबर त्यांना संरक्षण भागीदारी करायची, कारण भारत हे विकसित मार्केट आहे. भारताच्या दोन्ही बाजूला शत्रू राष्ट्र आहेत, त्यामुळे भारताला खूप मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्रास्त्रांची गरज पडते आणि हे जे कम देश आहेत त्या देशांना भारत एक चांगल्या प्रकारचं मार्केट होऊ शकतो. सध्या भारताचं भारत मेनली कोणाकडनं खरेदी करतो तर फ्रान्स आणि रशिया हे आपले मेन सप्लायर आहेत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये. आणि त्या व्यतिरिक्त जर हे जे वेस्टर्न कंट्रीज आहेत त्यांना ते चुकल्याची भावना होते की आपण भारताचं कस भारताचा चांगला कस्टमर मिस नाही करता कामा, म्हणून ते आता आपल्या भारताबरोबर वेगवेगळे पार्टनरशिप ॲग्रीमेंट्स वगैरे करतायत. पण आपल्यासाठी हे महत्त्वाचं आहे की पार्टनरशिप होणं, कारण यामुळे आपल्याला जगामध्ये काही मित्र मिळतात. कशा बाबतीमध्ये तर संरक्षणाच्या बाबतीमध्ये, जेणेकरून आपलं जे आर्थिक बरोबर एक पॉलिटिकल बरोबर आपल्याला डिफेन्स पाहिजे, त्याचबरोबर संरक्षणाच्या बाबतीत पण आपल्याला एक मित्रमंडळी पाहिजेत जगामध्ये. तर या मुद्द्यावरती हा एक चांगला करार म्हणू शकतो आपण. पुढे पाहूया market intervention scheme M I S. P M Asha योजनेअंतर्गत बाजार हस्तक्षेप योजना म्हणजेच मार्केट इंटरव्हेन्शन स्कीम हे एक महत्त्वाचा उपक्रम घेतलेला आहे. किमतीच्या म्हणजे आता तुम्ही जर बघितलं तर टोमॅटो असेल, पोटॅटो असेल, कांदा असेल, यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये किमतीमध्ये चढउतार होतो. अचानक सप्लाय वाढला तर किमती एकदम ढापळतात. आपण बघतो दोन पाच रुपयांनी किलो कांदा जातो, पाच रुपयांनी किलो कांदा जातो आणि कांद्याचा रेट ज्यावेळेस म्हणजे अचानक वाढतो, ज्यावेळेस सप्लाय नसतो त्यावेळेस अचानक किमतीचा रेट किमती वाढतात. सो हा जो अचानक जो भाव पडतो यामुळे शेतकऱ्यांचं बरंच नुकसान होतं आणि अशा प्रकारे किमती अतिशय खाली जाऊ नयेत आणि किमती स्थिर राहाव्यात, शेतकऱ्याला सुद्धा एक त्याच्या किम त्याच्या प्रोडक्टला किती किंमत मिळणार मिळावी किंवा किती किंमत मिळणार आहे याची कल्पना असावी की या रेंजमध्ये मला किंमत मिळणार आहे बाबा. तुम्ही बघितलं असेल गेल्या काही दिवसामध्ये एम एस पीसाठी विरोधी पक्ष आणि बरेच पॉलिटिकल पार्टीज आणि किसान संघटना यांनी एक मागणी केली होती गव्हर्नमेंटकडे की आम्हाला फिक्स एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस द्या. ती कशासाठी की शेतकऱ्याला माहीत पाहिजे की माझ्या मालाला भाव किती मिळणार आहे हे आधीच माहीत पाहिजे. सो याच एक उपक्रम की शेतकऱ्याला किमतीची आपण स्टॅबिलिटी देण्यासाठी हा एक विचार केलेला आहे.
वैशिष्ट्ये काय आहेत बघा. बंपर पीक हंगामात किमतीतील घट होण्यापासून शेतकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी एम I S ची रचना केलेली आहे. अचानक बंपर पीक आलं तर अचानक सप्लाय वाढतो बाजारामध्ये आणि सप्लाय वाढल्यामुळे काय होतात, किमती उतरतात. अशा केसमध्ये काय करायचं म्हणून हे केलेलं आहे. विशेषतः टोमॅटो, कांदे आणि बटाटा यासारख्या नाशवंत वस्तूंना लक्ष करते. आता माल वाढवला, जसं आता गव्हाचं उत्पादन आलं तर तुम्ही स्टोअर करू शकता, त्यामुळे त्या किमती बाबा शेतकरी स्टोअर करून जेव्हा सप्लाय पूर्ववत होईल किंवा कमी होईल थोडा की त्यानंतर आपला माल काढू शकतो. पण हे जे टोमॅटो, कांदे, बटाटे आहे हे याचा कालखंड अतिशय कमी असतो, एका आठवड्यामध्ये ते नाशवंत खराब होऊन जाणार आहे. तर त्यामुळं अशा नाशवंत वस्तूंसाठी ॲक्च्युली ही स्कीम आहे. या टोमॅटो, ओनियन आणि पोटॅटो याला टॉप सुद्धा म्हणतात. बऱ्याच वेळा याच्यामुळं सरकार पण आपण पडलेली पाहिलेली आहेत. सो हा पॉलिटिकली सुद्धा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण याच्या किमती वाढल्यानंतर सिटीमध्ये सुद्धा प्रॉब्लेम क्रिएट होतो आणि अर्बन वोटर्स नाराज होतात. आणि याच्या किमती अतिशय पडल्या तर मग अर्बन वोटर्स तर खुश आहेत, पण रुरल एरियामध्ये जे शेतकरी वोटर्स आहेत ते अतिशय नाराज होतात. त्यामुळे ह्या दोघांचं कुठेतरी मध्य साधण्याचं काम यासाठी ही एम I S योजना महत्वाची आहे. ही योजना विशिष्ट अटींच्या अंतर्गत चालते, किमान किंमत घसरणीच्या थ्रेशोल्डचं. म्हणजे हे प्रत्येक वेळेस नाही की बाबा एक त्यांनी किंमत डिसाईड केली त्याच्या दहा टक्क्यापेक्षा जास्त किंमत पडली की ही स्कीम ऍक्टिव्हेट होणार. सरकारने याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक तत्वे जारी केलेली आहेत, ज्यामुळे वाढीव खरेदी मर्यादा आणि लवचिक पेमेंट पद्धतींना अनुमती मिळते. ठीक आहे, सो हे लक्षात असू द्या, एम I S he new scheme झालेली आहे. पुढचं exercise cyclone twenty twenty five, Bharat आणि इजिप्त यांच्यामध्ये दहा फेब्रुवारीपासून सायक्लोन दोन दोन हजार पंचवीस नावाचा संयुक्त लष्करी सराव सुरू झालेला आहे. स्वतः लक्षात घ्या, इजिप्त हा एक देश आहे की ज्याच्या बरोबर आपल्या आर्मीचा हा सराव गेले तीन वर्ष झालं, म्हणजे दोन हजार तेवीस पासून आपण हा सुरुवात केलेला आहे. हा अल्टरनेट होतो, एक दिवस भारता, एक वर्ष भारतामध्ये, एक वर्ष इजिप्तमध्ये. आता राजस्थानमधलं जे महाजन फील्ड फायरिंग रेंज आहे तिथे हा एक्सरसाइज आत्ता सध्या चालू आहे. एक्सरसाइज डेझर्ट वॉरियर हा सुद्धा डेझर्ट वॉरियर एक्सरसाइज इंडिया आणि इजिप्तमध्येच होतो, पण हा एअरफोर्समधला आहे. लक्षात घ्या, इंडियन एअरफोर्स आणि इजिप्शियन एअरफोर्स आहे यांच्यामध्ये डेझर्ट वॉरियर नावाचा एक्सरसाइज होतो. आपण मागच्या काही दिवसापूर्वी एक सर्व देशांबरोबर, भारताचे कोणकोणत्या देशाबरोबर लष्करी सराव होतात त्याचा आपण एक लिस्ट पाहिलेली होती. तुम्ही ती करंट अफेअरचा व्हिडिओ जाऊन चेक करा, त्यामध्ये पूर्णच्या पूर्ण आपण लिस्ट दिलेली आहे की कोणकोणते एक्सरसाइज आपण कोणकोणत्या देशाबरोबर करतो, आणि तुम्हाला ते एका ठिकाणी नोट करून घेतलं तर तुम्हाला ते एक्झामच्या वेळेस रिवाइज करायला सोपं जाईल.
तर हा डेझर्ट वॉरियर आहे, हा एअरफोर्सचा आहे आणि हा जो आहे सायक्लोन ट्वेंटी ट्वेंटी फाय हा लष्करी म्हणजे आर्मीचा संयुक्त लष्करी सराव आहे. सो याचबरोबर आजचे हे चालू घडामोडी इथे संपत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि तुमचे कमेंट करा व्हिडिओच्या खाली, सो that आम्हाला सपोर्ट आवडेल. Thank you.